आपण जर विजयी झालो नाही तर आज जे आपल्या विरोधात लढत आहे विरोधक म्हणून, मी त्यांच्यावर टीका करणार नाही, परंतु ते 10 लाख रुपये सुद्धा आणू शकणार नाही विकासासाठी, काहीच नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी मला सांगायचं आहे की मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मंत्रिमंडळात आहे, नगर विकास खातं हे आपल्या एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. या दिग्रसचा DPR तयार करून डोक्यामध्ये आहे. आज अनेक गोष्टी मंजूर आहे, परंतु आपण मार्गी लावल्या नाही. उदाहरणार्थ खाऊ गल्ली आपली मधल्या काळात मंजूर आहे, मला वाटते 1.5 कोटी रुपये आहे, परंतु अजून ते झालं नाही. छोट्या चौपाटी इथं प्रस्ताव मंजूर आहे. त्याच्यानंतर अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या संदर्भामध्ये सर्वे झालेला आहे. त्याच्यानंतर अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटीबद्दल सर्वे झालेला आहे. त्याच्यानंतर आता दारव्याला तुम्ही जाऊन पहा की तिथे आपण क्लब तयार केला नगर परिषदच्या वतीनं, स्विमिंग पूल पासून सर्व आहे यवतमाळ रोडला. तसंच युनिट इथे मंजूर आहे 15 कोटीचं, परंतु ते अजून राहिलं थोडंसं, बरेच कारण आहे त्याला, मी काही सर्व कारणात जाणार नाही. परंतु ह्या सर्व गोष्टी दिग्रसकरासाठी आहे, दिग्रसमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी आहे, सर्व धर्मियांसाठी आहे. बऱ्याच गोष्टी झाल्या, बऱ्याच गोष्टी अजून व्हायच्या आहेत. आणि म्हणून ही निवडणूक आपल्या सर्वांचं भवितव्य घडवणारी आहे. आणि म्हणून भाषण करण्यापेक्षा खऱ्या अर्थानं जबाबदारी देण्यासाठी ही बैठक मी बोलवली होती. आणि मी नेहमी सांगतो की मी माझ्या विधानमंडळात मला दुःख आहे की दिग्रसमधून जवळपास 7,000 मतांना मी मागे होतो. आणि मला असं वाटते की ठीक आहे, परंतु यावेळेस आता आपल्या सर्वांना मला सांगायचं आहे की आज सर्व चांगले लोक, सर्व समाजाचे, सर्व धर्माचे लोक, खऱ्या अर्थानं जाणकार लोक माझ्यासोबत आहेत. चांगले उमेदवार देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि कार्यकर्त्यांना खास करून आता प्रभागानिहाय नाही तर मतदान केंद्रनिहाय काम करायचं आहे. आणि मतदान केंद्राचं तुम्ही काम केल्यानंतर तुमच्या कामाचं मूल्यमापन सुद्धा करणार आहे. निवडणूक जरी झाली, नगराध्यक्षपद निवडून आले, नगरसेवक जरी निवडून आले, तरी त्या मतदान केंद्रावर ज्या कार्यकर्त्यांनी आपलं या निवडणुकीमध्ये काम केलेलं आहे त्यांना विश्वासात घेऊन पुढचे विकास कामं करण्यासाठी ही समिती या ठिकाणी बूथ वाईज आपण केलेली आहे. मी नेहमी सांगत होतो पूर्वी की सबका साथ सबका विकास. आता नूरभैया असं नाही आहे, जिसका साथ उसका ही विकास.
जे सोबत राहतील त्यांच्यासोबत आपण सर्वजण त्यांच्यासाठी काम करणार आहोत. आणि म्हणून आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी म्हणणार आहे की चांगले उमेदवार लक्ष्मीताई चंदन कोलोसे पवार, रामू काका पवार आणि आपण सर्वजण ओळखतात ते मला वाटते मयूर भैया तुमच्यासोबत बरेच वर्ष नगर परिषदला होते आणि त्यांचे चिरंजीव आहेत, चंदन आहे, रवी भैया आहे, हे दोघेही जण जाणकार आहेत, अभ्यासू आहेत, इंजिनियर आहे, पाणी पुरवठ्याचं बरीच माहिती आहे. तर लक्ष्मीताईंना आपण नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे आणि लक्ष्मीताई सुद्धा मागच्या टर्मला आमच्या सोबतच नगरसेवक म्हणून होत्या, काही त्रास त्यांचा नव्हता. जे भाऊ तुम्ही म्हणाल त्याच्यासोबत मी आहे असं त्यांचं नेहमी वागणूक राहिलेली आहे आणि म्हणून आपण त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि आता प्रभाग आहे आपण न हे करता बूथ वाईज आपण या ठिकाणी समिती तयार केलेली आहे. मी मुद्दाम या ठिकाणी समितीत कोण हजर आहे हे नावं वाचणार आहे, म्हणजे मतदार यादी तुमच्याकडे बूथची देणार आहे आणि त्या बूथच्या नुसार तुम्हाला त्याचा अभ्यास करून जी मतं आपल्याला भेटणार आहे. मला वाटतं पेन दिले का आपण, लाल आणि हिरवे हिरवे पेन आपण दिलेली आहे आणि त्याच्यातून परत एक टीम आम्ही सलीम भैया आणि आम्ही बनवलेली आहे, ती तुमची वेगवेगळी बैठक घेणार आहे. आणि याच्यामध्ये जसं प्रभाग 1 मध्ये आपले उमेदवार पूजाताई व्यंकटेश राऊत आहेत, तुम्ही ओळखता, आणि बाळू पुंडलिक जाधव हा जुनाच आपला उमेदवार नगरसेवक आता उमेदवार आहे. परंतु प्रभाग 1 मध्ये आपण पूर्ण प्रभाग म्हणून मिलिंद भाऊ मानकर यांना आपण या ठिकाणी त्या कोर कमिटीचा सदस्य म्हणून घेतलेला आहे. नगराध्यक्षाचे सुद्धा दोन प्रतिनिधी अर्जुन जाधव आणि निलेश मुंडे हे घेतलेले आहेत. परंतु बूथ क्रमांक 1 समन्वयक म्हणून या ठिकाणी त्यामध्ये रमेश भाऊ हातागळे आहे, त्याच्यानंतर निशांत बनसोड आणि रमेश राठोड आहे. तर बूथ क्रमांक 1 मध्ये मला वाटते 1000 मतांनी याच्यामध्ये.